नमस्कार मित्रांनो, Earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earth Kids channel.
Pola पोळा किंवा बैलपोळा हा श्रावण अमावस्या या तिथीला साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून हा विशेषतः विदर्भात भव्य पातळीवर साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. हा सण सरत्या श्रावणात पिठोरी अमावस्याला संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जातो. असा सर्जा राजाचा सण म्हणजे पोळा.